तर या बोलवा म्हणले आम्ही येतो. तुम्ही हे पण मुद्दे लक्षात घ्या. मॅडम आम्ही काय त्यांचं आमचं भावबंदकी नाही, त्यांचं आमचं वैर काय नाही, काय वैर वैयक्तिक मॅडम इथं काही नाही आमचं. फक्त शाळा आमची मोडा लागली आज. हे जर आज मॅडम तुम्ही चोवीस चोवीस म्हणताय मॅडम, शाळा टिकवाय जबाबदारी कोणाची? पालकांची. तुमचा पगार काढलाय तुम्हाला राग होतो तर पपड आज लाख लाख पगार घेता तुम्ही.
अहो, सकाळी अकरा वाजल्यानं संध्याकाळी पाच वाजता शेतात माणूस शंभर रुपयासाठी राबा लागलाय.
आता वय वर्ष जगो वय वर्ष
तुम्हाला एवढा पगार म्हणून आठ तास शिकवायचं होत नाही म्हणजे काय उपयोग आहे?
काल काल ती मॅडम कधी काल अकरा वाजता आलती.
आज पावणे पावणे एक वाजता आलतं, काल पडला आलतं
हो, काल काल मॅडम अकरा वाजता इथं ते हजर झाली.
मॅडम. तुम्हाला सगळं लेखी दिलंय आणि आत्महत्या मी तर तुम्हाला जाहीर सर लिहून देतो, जर हे शाळा सुरू लावून नाही मी तर आत्मदहन करणार आहे. घ्या माझं लेखी
तुम्ही एकटं नाही, सगळं पालक इथं ह्या बडोद्याला गळपास लावून येतो आम्ही.
घ्या आमचं लेखी घ्या.
हे बी तुमचं बी लिहून घ्या इथं आमचं बी.
तुम्ही एकासाठी तुम्ही ते पाठीशी घालायला एक तुम्हाला निवेदन दिले म्हणून आज सगळ्या पालकांनी इथं बाबा यायचं आणि आम्ही स्वतःला हे करून घेतो.
इथं हातावले पोटावर आहे माणसं म्हणून मराठी शाळा शिकवाय बघायला लागला आम्ही.
अहो, हे सरळ सरळ शाळेला कलंक आहे हो, शाळेला लागलेला कलंक आहे हो, लक्षात ठेवा.
मॅडम बहात्तर वर्षी माझ्या आईचं आहे. आज मळीला तुम्हाला मळी माहित असेल नसेल, डबऱ्यामध्ये गव्हात व्हायला लागली आणि मी इथं शाळेसाठी भांडा लावले का मला गावमध्ये डॉक्टरला खूळ लागले.
जर ही तुम्हाला पालकांची जर कळकळ बघत नसेल आणि जर तुमच्या त्यांची जर कळकळ असेल
ही पालक नसेल तुमचं लॅपटॉप जगो खोत सर तुम्ही आम्हाला माफ करा. आज मुख्याध्यापक सर तुम्ही दाखले द्या, शाळा मोडली टिकली, तुम्ही चोवीस अकरा धरून बसा मॅडम,
किंवा तुम्हीच डिक्लेअर करा इथं मुलं नाहीत आणि आम्ही शाळा बंद करतो असं तुम्हीच जाहीर लिहून
होय होय होय, सरळ सरळ काय अडचण नाही, काय अडचण नाही.
क्लिअर करा. तुम्ही अकॅडमी अकॅडमी करायला का नाही?
द्या, डिक्लेअर साहेब मला आम्ही हाय अशी मुलं घेऊन शाळेत ढोरं काय सोडतो म्हणे.
अकॅडमी हे पालक आहे, ह्याला काय सुख नाही मॅडम. हे आठ हजार रुपये महिन्याचं इन्कम आहे त्याचं. तो आज त्याची आर्थिक क्षमता नाही म्हणून त्यानं जिल्हा परिषद शाळेमध्ये युवतीला घातले. हे अकॅडमी तुम्ही बोलूच नको सा.
मॅडमनी युवतीत सुद्धा तक्रार केली त्या सरांच्या बद्दल.
त्यांनी युवती तक्रार केली का वर्ष
का करायची तक्रार त्या सरांच्यावर?
आता त्या शाळेला तक्रार केल्या का मुलं इथं घेऊ नका आम्हाला.
आमची मुलं तिथं सुद्धा फी नाही आल्या तिथं शाळेत.
किती म्हणतात तुम्ही पाठवू नको शाळेत.
नाही बघा, जिल्ह्याला परवा पण मॅडम सांगितलं, जिल्ह्याचीच कमिटी येऊन त्यांची चौकशी करणार आहे.
आम्ही रोज आमचा खर्च
रोज रोज
एक एक मिनिट,
तिथं
रोज काय आम्ही हेच करा उद्योग?
एक मिनिट. आता ज्यावेळी तुम्ही एक एक मिनिट मॅडम, तुम्ही परवा आलता,
अरे रोज काय ह्योच उद्योग करूया काय मग?
तुम्ही मॅडम दाखले द्या आज.
एक मिनिट.
अ, माझं नाव शुभांगी पांडुरंग कवडे. अ, आज आम्ही केंद्र शाळा वडकशिवालच्या आवारात आहोत. काल आम्ही मुलांच्या भविष्यासाठी आंदोलन केले की आम्हाला या वर्षी रेखा व्हटकर मॅडम नको नको असून आम्हाला त्याच ठिकाणी गव्हर्नमेंट लागलं त्यांच्या जागीच गव्हर्नमेंटच्या शिक्षका पाहिजेत, आज उद्या काही नको. आणि त्यांचं बिहेवियर खरोखर खरोखर खराब आहे. त्या मुलांना खरोखर टॉर्चर पण करतात. माझ्या स्वतःच्या मुलग्याला त्यांनी टॉर्चर केले, बिनकामावरून मारणं, बोलणं, वेळेवर येणं किंवा मुलांना काही तर सांगणार, मग अशीच तुम्हाला वेदाचं प्रकरण ते असं खोटं नाटं बोलणं ज्याला खूप आहे. आणि आम्हाला खरोखर शिक्षक नको, त्या कशा तशा पण फिजिकली स्ट्रॉंग पण नाही. आणि त्यांनी त्यांची तब्येत वगैरे व्यवस्थित करण्यासाठी हा पर्याय काढावा की मी इथलं जाऊन आमच्यासाठी नवीन शिक्षक आम्हाला भेटावं, गव्हर्नमेंटचा पाहिजे आणि आत्ताच्या आत्ताच पाहिजे तो पण. ह्या गेल्या बरोबर आम्हाला दुसरा गव्हर्नमेंट शिक्षक पाहिजे.